फडणवीस सरकारचा शेतकऱ्यांच्या आधी बॉपला जाणारी शेतकऱ्यांच्या आधी बोपला जाणारी कधी तिथे संघर्ष करो महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते बाल आपल्याला माहित असेल त्यांनी काल खासदार प्रणिता शिंदे यांच्यावर टीका केली त्यांना आम्हाला एक सांगाचं आहे की खासदार पीणित शिंदे यांनी असं म्हटलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे कारण असं का बोललं होतं तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवला पाहिजे होती ती योजना राबवली नाही पण आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती आणि काल आम्हाला सांगायचं काल विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहे काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार मी महाराष्ट्राला दिलेलं आहे त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटीला दिलेले आहेत आणि सतरा कोटी सतरा हजार कोटी हे फक्त केंद्र शासनाचे त्यांनी एक प्रकारे या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आहे आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो परंतु हे कुटुंब सरकार तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे आणि आम आमच्या खासदार प्रणिता शिंदे हे प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज प्रयत्न करत होते त्यांना एक प्रकारे मिरच्या जोबल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि विविध भागात जाऊन दोन हजार एक आजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध